आणि खूप छानपैकी कणिक मळून घ्यायचं आहे असं एकदम.
पीठ मळून घ्यायचं आहे.
हो, पीठ मळून घ्यायचं आहे, सॉरी, पीठ मळून छानपैकी घ्यायचं आहे आणि थोडंसं तेल वगैरे लावून नंतर मुरायला ठेवायचं आपल्याला. थोडं
नाही, तेल नाही ठेवायचं, तेल नाही लावायचं.
आपल्याला पीठ मळून मस्त कडक खारीसारखी चपाती बनवायची आहे. खाऊन बघा एक वेळेस बनवून. छानपैकी पीठ मळून झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही, एकदम छान वाटतं.
कधी म्हणत कसं?
त्याच्याबरोबर थोडं सुकं पीठ आणि पीठ मस्त छानपैकी आणि छानपैकी आता चपाती लाटून झाली आहे एक.
हो, बनवून झाली चपाती.
बनवून झाली आहे.
आणि अशी चपात्या कोण कोण बनवतं नक्की कमेंटमध्ये सांगा मला.
हो.
आणखी आता चपाती मी शेकते कशी ती पण बघा.
तवा पण गरम झालाय.
थोडंसं होऊ द्यायचं. असं तेल टाकायचं तेव्हा मग चिपकत नाही चपाती.
असं थोडंसं तेल टाकायचं तव्यावरती, म्हणजे खाली चिटकणार नाही ती, कारण थोडीशी जाड चपाती आहे, त्याचे 4 लेअर तयार होणार आहेत. पाहूया.
हो, कडक चपाती बनवायची ना म्हणून मोठी चपाती बनवत असते मी. मुलांना आवडती लई आणि त्यांना पण जास्त आवडती चपाती.
मला पण जास्त आवडते ती चपाती.
बघूया आपण कशी होती आता.
ही दुसरी पण चालू झाली.
ही छोटी बनवते मी.
लाटायला ही छोटीशी बनवणार आहे पातळ आणि मस्त जाड चपाती आहे. ही नाश्त्यासाठी आम्हाला असते सकाळी ब्रेकफास्टसाठी छानपैकी लागते ते.
हो,
बघूया पुढे. उलटल्यानंतर एकंदरीत असे चपातीचं शेकून होते. उलटल्यानंतर मग कशी छानपैकी फुगली आहे, हलकी फुगली आहे.
ही पण लाटून झाली.
ही पण लाटून झाली आहे. ही छोटी बनवली आहे, ही ब्रेकफास्टसाठी नाश्त्यासाठी घरी बनवतात असतात नाश्त्यासाठी अशी बनवली आहे चपाती ती पण.
छोटे सगळेजण अशी चपाती बनवून खा नक्की. टेस्ट.
बघा सगळ्यांना आवडेल ती, कमेंटमध्ये नक्की सांगा बनवल्यानंतर.
हो,
एकंदरीत दुसरा भाग असा गरम
आणि मीठ व्यवस्थित टाकायचं पीठ मळताना, तर खूप छान लागते चव.
चहा बरोबर खूप छान लागते चपाती खायला.
हो,
जशी खारी बटर टोस्ट ती त्याची तशी चव लागते चपातीला.
तसं बनवायचा प्रयत्न करा नक्की आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही पण असं बनवतात का चपाती.
तसा
असं कोण कोण बनवतं चपाती नक्की सांगा मला कमेंटमध्ये.
मस्त छानपैकी भाजले चपाती आणि छानपैकी लाल होईपर्यंत मस्त शेकून घ्यायची दोन्ही बाजूने.
खूप छान आणि कडक चपाती लागते, एकदम छान खाण्यासाठी चहा बरोबर खूप छान लागते चपाती. कधी ट्राय करून घरी नक्की बघा तुम्ही पण, खूप एन्जॉय कराल तुम्ही पण. आणि याच्यामध्ये जर जमलं तर तुम्ही अंडही आतमध्ये टाकू शकता एक लेअर जमा झाल्यानंतर. चपाती अशी फोडून दाखव जरा.
चपाती शेकल्याच्या नंतर फोडायची असते.
अच्छा, चपाती चांगली शेकल्याच्या नंतर मग तिला बघा तुम्ही किती लेअर येतात ते. खूप छानपैकी लागते असे. नक्की घरी ट्राय करा तुम्ही सगळेजण. खूप ब्रेकफास्टसाठी खूप हेवी नाश्ता आहे, पण दुपारपर्यंत अजिबात भूक वगैरे लागणार नाही. तुम्ही एकदा ट्राय करून नक्की बघा, कमेंटमध्ये नक्की सांगा.
बरोबर नाही झाली वाटतं.
एकदम फर्स्ट क्लास झाली चपाती, बरोबर व्हायचा प्रश्नच येत नाही तू बनवतेस म्हटल्यावर. कारण ज्योतीच्या हातचं जेवण म्हटल्यावर माझ्या तर कधी पण तोंडाला पाणी सुटतं.
हे बघा, अशी शेकायची लाल लाल पूर्ण चपाती एकदम कडक मस्त झाली पाहिजे. आणि तिला असं करायचे, मस्त कडक चपाती झालेली आहे. बघा तुम्ही, मस्त पूर्ण लाल आणि कडक चपाती झाली. हे बघा, असे चहा संग खायचे, एकदम खारी ठोस सारखे. हे बघू शकताय तुम्ही, चपाती केली मी कडक मस्त. आणि हे पण तशीच बनवायची, 4-5 बनवणार आहे.
अयो, चटका पडला ना.
<laughs> श्लोकचा चटका भाजला. तर असे
चपातीला बघून तुम्ही घरी बनवायचा प्रयत्न करा, मुलांना खूप आवडेल. खारी बटर खरंच विसरून जाल तुम्ही, इतकी छान चपाती बनते. तर तुम्ही नक्की घरी ट्राय करा. चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला कमेंट नक्की करा. खूप खूप धन्यवाद. सगळ्यांचे स्वागत आहे घोडेस्वार चॅनलवरती आणि या पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.